अरे नको ना. अरे तुम्ही काय झालं? अरे तुम्ही काय झालं?
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? शंभूढेरे व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. तर आज सुट्टीचा दिवस आहे, आम्ही kriket खेळायला आमच्या शाळेवर चाललो आहोत आणि इथे सगळे माझे मित्रमंडळी आहे. आणि हा करमाळा पुणे रोड आहे. हा इथं इकडे करमाळा आले आणि इकडं पुण्याकडे जातो रोड. आणि करमाळा पुणे रोडवरती आमचं विडगाव लागतं आणि वरद पण kriket खेळायला येणार आहे. वरद आणि चला तर आपण जाऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी शंभूढेरे व्लोग्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण इथे ग्राउंडवर आलेलो आहोत. अतिशय असं छान वातावरण आहे आणि वरद सुद्धा इथे आहे.
अरे नको ना. अरे तुम्ही काय झालं? अरे तुम्ही काय झालं? तुम्ही निघून जा.
मी किप्पर आहे. बुमरा बॉल मध्ये आउट झालाय. बुमरा बॉल मी
आणि ते हो इथं गेला आणि त्यावर आम्ही बोलावला.
एका
बर बर, चला चला.
6 6 6 6. तर अशा पद्धतीने आज आपण आनंद घेतलेला आहे. खेडेगावातला आनंद खूप वेगळाच आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी शंभू ढेरे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.